नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. <clears throat> आजपासून आपण जीवनामध्ये कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या विश मिळवून देतात, विजय मिळवून देतात आणि जीवनामध्ये तुमची प्रगती होते याविषयी आपण एक एक एपिसोड घेणार आहोत. आज आता आपण पहिल्यापासून सुरुवात करू. म्हणजे सकाळी लवकर उठवण्याचं जीवनात फायदा काय होतो. खूप जणांना सकाळी लवकर उठायला इच्छा होत नाही किंवा झोपून राहणं हा त्यांना आनंददायी वाटतो. पण जीवनामध्ये यश मिळवायचं असेल तर सकाळी लवकर उठलंच पाहिजे. हा पहिला नियम तुम्ही कायम लक्षात ठेवा की तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे ना, मग तो विद्यार्थी असो, उद्योगपती असो, नोकरदार असो, गृहिणी असो, की सकाळी लवकर उठलं तर तुमच्या आयुष्यात प्रगती ही 100% होणार आहे. 100% होणार म्हणजे होणार. मग तुम्ही नुसतं सकाळी लवकर उठले आणि दात घासून चहा पिऊन पुन्हा मोबाईल पाहत बसले म्हणजे प्रगती होईल का? नाही. तर काय केलं पाहिजे त्याचं? आता नेहमी सकाळी कधी उठावं तर तुम्ही बरेच व्हिडिओ पाहिले असतील, लोकांनी ब्रह्ममुहूर्तावर उठा. पण लोकांना असं वाटतं ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 3 ते 5, असं नाही आहे. सूर्योदयापूर्वीचे 1 तास 36 मिनिट, जे 6ला सूर्योदय असेल तर तुम्हाला 1 तास 36 मिनटं मागं म्हणजे ब्रह्ममुहूर्त होतो. मग तुम्ही 6ला सूर्योदय होत असेल तर 5:45ला तरी उठा ना, 5:30ला उठा, नाही का. सकाळी 7 वाजता सूर्योदय असेल तर त्याच्यापूर्वी 1 तास, म्हणजे थंडीचे दिवस आहे, मग थंडीच्या दिवसात 5ला उठा असं कोण म्हणत नाही तुम्हाला, 6:30ला उठा. पण तुम्ही सूर्योदयापूर्वी उठलं पाहिजे. जो सूर्योदयापूर्वी उठतो त्याची सूर्यासारखी परिस्थिती होते, म्हणजे तो तेजस्वी होतो. सकाळी उठायचं कारण तुम्हाला समजून सांगतो की सकाळी ब्रह्ममुहूर्त जो असतो सूर्योदयापूर्वीचा 1-1.5 तास, तर त्यावेळे पृथ्वीवरचे जी किरणं असतात ती अत्यंत शुद्ध आणि जीवनाला पोषक असतात. त्याच्यामुळे तुम्ही सकाळी उठून 2 मिनटं गॅलरीत जरी उभं राहिला तर तुमच्या लक्षात येईल की मला खूप फ्रेश वाटतं, खूप छान वाटतं, एकदम चेहरा माझा आनंदी झालेला. का? तर आकाशातून जी किरण येतात ती अत्यंत दैवी किरणं असतात, त्याच्यामुळे माणसाच्या शरीरामध्ये त्याचा परिणाम होतो आणि अतिशय चांगल्या गोष्टी घडून येतात. दुसरं कारण, सकाळी उठलं की तुमचं जर बाकीच्या गोष्टी लवकर घडतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला वेळ भरपूर मिळतो. तुम्ही नोकरदारांचं पहा की सकाळी उठले घाई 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 घाई, आंघोळ, मला मग जेवण नाश्त्याला वेळ नाही, मला अमक्याला वेळ नाही, मला देवपूजेला वेळ नाही, मला वेळच नसतो. तुम्ही उशिरा उठला तर तुम्हाला वेळ मिळणारच नाही ना. तुम्ही कोणत्याही उद्योगपतीचं चरित्र वाचा, ते सांगतील मी सकाळी 4ला उठतो, 5ला उठतो.
अक्षय कुमारने स्वतः सांगितलेलं आहे की मी माझे पिक्चर फेल व्हायला लागले होते तेव्हा मला मला कोणती साल मी सकाळी पहाटे 4ला उठतो. कोणताही उद्योगपती घ्या तुम्ही, कोणताही बिझनेसमॅन घ्या, यशस्वी माणूस घ्या, तो सकाळी तुम्हाला 5 वाजता 4:30 वाजता उठलेला दिसून येईल. आता आपल्याला एवढ्या लवकर नाही उठता आलं तर निदान 5:30च्या पर्यंत उठलंच पाहिजे. आता हे सकाळी उठल्यावर काय करावं नाही का, फायदे काय तुम्हाला सांगितले. एक तर दैवी किरण अनुभवायला येतात, अतिशय फ्रेश वाटतं, हवा चांगली असते. सकाळी आपल्याला उठल्यानंतर म्हणजे एक दैवी कृपा ज्याला म्हणतो आपण, ब्रह्ममुहूर्तावर काय असतं तर ब्रह्ममुहूर्त हा अत्यंत पवित्र देवाचा वास असतो. आपल्याला मध्यरात्री जसं अशुभ शक्तींचा वास असतो नाही का, म्हणून मध्यरात्री काही खाऊ नये, मध्यरात्री ते जागं राहू नये, असं जे शास्त्र आहे. त्याच्यात आता मी लोकांचे पाहिलं की लोक 8:30 वाजेपर्यंत झोपतात, काही जण 9 वाजेपर्यंत झोपतात. कामावर जायचं असतं 8ला तर लोक 7ला उठतात, पटकन आंघोळ करतात, तशीच पळत सुटतात. तुम्ही जर उशिरा उठला तर तुम्हाला कोणती गोष्ट वेळेवर करताच येत नाही ना, म्हणून लवकर उठणं हे अत्यंत गरजेचं आहे. मग आता उठल्यावर काय करावं नाही का, समजा आता आपण ठरवलं की आम्ही 5:30ला उठतो, 5 वाजता उठतो, तर उठल्यावर पहिल्यांदा भगवंताचं स्मरण करा. पूर्वी आपल्याला होतं कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद, असं आपण मंत्र म्हणायचं. आता ते तुम्हाला जमत नाही सकाळी असं करायचं, कारण काय ते शरीरातल्या रक्तवाहिन्या आपल्याला जाग्या होतात आणि रक्तप्रवाह सुरळीत चालला की माणूस फ्रेश होतो. म्हणजे पहिलं काय करा तर देवाची प्रार्थना करा, देवाला मनोभावे नमस्कार करा, प्रार्थना करा, देवा तुझ्या कृपेने आज मला सकाळ पाहायला मिळाली, आजचा दिवस शुभ जाऊ दे, तुझे आशीर्वाद पाठव. थोडासा व्यायाम करा, 5च मिनिटाचा व्यायाम करा. जे वयस्कर आहेत तुम्हाला वेळ 5च मिनटं, आपण पूर्वी शाळेमध्ये पीटीचे क्लासेस शिकलेले आहेत नाही का, हात वर करणं खाली करणं, तर आपल्याला पीटीच्या क्लासेससारखा व्यायाम केला तरी चालतं. ज्यांना शक्य आहे, जे जिममध्ये जातात काय हरकत नाही, पण जे वयस्कर आहेत ते ज्यांना कामाची घाई आहे, त्यांना वेळ नाही, तर त्यांनी पीटीचे व्यायाम जे 5 प्रकार आहेत ते करावेत. शरीर नसा मोकळ्या होतात, आळस दूर होतो आणि तुम्ही दिवसभर 12 तास काम करू शकता. सकाळच्या व्यायामाचा फायदा काय आहे तर तुम्हाला 12 तासाची ऊर्जा प्राप्त होते. म्हणजे तुम्ही सकाळी 8 ते रात्री 8 सलग काम करू शकता. म्हणजे 5-10 मिनिटाच्या व्यायामाने तुम्हाला तो मोठा फायदा होतो. तिसरं काय आहे तर ध्यानधारणा करा. आता ध्यानधारणा करायची म्हणजे डोळे मिटले समाधी लावले असं नाही आहे. ध्यानधारणा करायची म्हणजे काय, मन भगवंताकडे एकाग्र करायचं की मी काल काय चुका केल्यात, देवाची माफी माग की काल माझ्या हातून अशी अशी चूक झाली, मी मोठ्यांदी बोललो, मी बायकोचा अपमान केला, मी मित्राला खोटं बोललो, मी पैसे चोरले. काय तुम्हाला मनात असेल ते भगवंताची माफी मागायची. त्यांनी काय होतं, मन मोकळं होतं. ख्रिश्चन धर्मामध्ये कन्फेक्शन आहे की चूक झाली तर कबूल करा, मन मोकळं होतं. आपण ध्यानधारणामध्ये काय काय सुरुवातीला पहिले चूक कबूल करायची. मग आज मी काय करणार आहे देवाला प्रॉमिस द्या की मी आज हे करणार, मी आज येताना वृद्धाश्रमात जाणार, मी आज येताना लवकर येणार, बायकोला फिरायला घेऊन जाणार. देवाला प्रॉमिस द्या. ध्यान मन शांत करून एकाग्र करायचं, भगवंताचं स्मरण करा, आपल्याला काय करायचं त्याच्यावर फोकस करा, त्याला ध्यानधारणा म्हटलं तरी चालतं. पण देवाचं ध्यान करा असं काही नाही. ज्यांना वेळ आहे त्यांनी फिरायला जावं. सकाळी पाय मोकळे झाले तर तुमचं पायाचं दुखणं कधी तुम्हाला येणार नाही. गॅसेस जे शरीरामध्ये असतात ते सकाळी पडल्या निघून जातात, शरीर मोकळं होतं, भूक चांगली लागते. नाही तर लोकांना काय होतं, सकाळी उठलं की ढेकर यायला सुरुवात होते, मरगळल्यासारखं होतं. मरगळतं म्हणजे काय, शरीरात गॅस साठलेले असतात, ते बाहेर पडल्याशिवाय ते तुमचं शरीर मोकळं होत नाही. मग आता तुम्ही म्हणता अहो आम्हाला जागच येत नाही, काय करा? तर त्याच्यासाठी उपाय सांगतो की रात्री लवकर झोपलं पाहिजे. तुम्ही रात्री आणि हो 10ला झोपला तर तुम्हाला 5 वाजता न सांगता जाग येते. मग वळ सवय लावली पाहिजे की मग रात्री आपण 8लाच जेवायचं, 9 वाजेपर्यंत बेडवर यायचं, बायकोची गप्पा मारा, शब्द कोडं सोडवा, 10ला बरोबर तुम्हाला झोप येते. समजा पहिल्या दिवशी आता तुम्हाला रात्री 12ला झोपायची सवय, 10ला झोप येणार नाही, लाईट बंद करून झोपा, बरोबर 10च्या ऐवजी 10:30ला झोप लागेल, सकाळी 5च्या ऐवजी 5:30ला जाग. 4 दिवसामध्ये तुम्हाला 10ला झोपायची सवय लागेल. आणि 10ला झोपला की कसं होतं की शरीराची गरज भागली झोपेची, की आपोआप जाग येते. शरीराला 8 तासाची तरुण मुलाला गरज असते, वयस्कर माणसाला 6 तासाची झोप सफिशियंट होते. मोदी किती वेळ झोपतात? 4 तास. 12ला झोपतात आणि पहाटे 4ला उठतात आणि ते 12-14 तास काम करतात. आपण त्यांच्याकडे पाहून आपण काहीतरी आपल्यात बदल झाला पाहिजे. त्याच्यामुळं लवकर झोपा, लवकर जाग येत. जाग येत नसेल गजर लावा, गजर लावायचे आणि लांब ठेवायचे, नाही तर लोक झोपेमध्ये गजर बंद करतात आणि झोपून जातात. सुरुवातीला 2-3 दिवस तुम्हाला उठल्यावर आळस येईल, झोप येते मला, काही हरकत नाही, दुपारी पुन्हा झोप. सकाळी उठा, सगळे कार्यक्रम करा. वयस्कर माणसाने जे ज्यांच्या वय 60च्या पुढं आहे, 70च्या पुढं आहे, त्यांनी सकाळी उठावं, फिरून बिरून यावं, ध्यानधारणा वगैरे काय, व्यायाम करा आणि नाश्ता करून पुन्हा थोडासा आराम केला, झोप लागली अर्धा तास तरी चालतं, त्यांच्या शरीराला ते गरजेचं असतं. सुरुवातीला थोडंसं जड जाऊ शकतं, पण एकदा सवय लागली तुमच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती झाल्यासारखं दिसेल, भरपूर वेळ मिळेल. आणि माझा तर सल्ला आहे की तर जे IT engineer आहे ते रविवार म्हणजे मला झोपायचं. माझं तर म्हणणं रविवारी उलट इतर नेहमीपेक्षा लवकर उठा, सगळं काम आटपा, वृद्धाश्रमात जा, रिमांड होमला जा, मुलांना घेऊन फिरायला जा, बायकोला घेऊन फिरायला जा, कुठंतरी सकाळी सकाळी ट्रिप काढा तासा दोन तासाची. जीवन आनंदी होईल आणि घरातलं वातावरण चांगलं राहील. की आपण रविवारी सकाळीच उठून काय करतो तर ट्रेकिंगला जातो. सकाळीच उठून कुठं करतो तर बागेत फिरायला जातो, येताना मस्त नाश्ता करतो, पोरं खुश, बायको खुश, अख्खा दिवस चांगला जातो. पण लवकर उठणं गरजेचं. रविवारी सुद्धा लवकर उठायचं. रविवारी जास्त वेळ झोपलं म्हणजे माझा रविवार सुखात गेला असं नाही. उलट लवकर उठा आणि काहीतरी वेगळं कार्यक्रम करा. त्याच्यामुळं मुलं पण तुमचं आदर्श घेतील, घरातलं वातावरण पण चांगलं राहील. तर आज आपण इथं थांबूया. आपण उद्या दुसरा महत्त्वाचा विषय घेऊ. आज इथं थांबतो. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये तुमचं मत लिहा आणि सबस्क्राईबच्या शेजारी जे घंटीचं बटन आहे त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.